एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण गुळपापडीच्या लाडवांची रेसिपी बघणार आहोत. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत आणि खायला आणि करायला पण सोपे आहेत. तर त्यासाठी आपण इथे साहित्य बघूया. 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी पोहे, 1.5 वाटी गूळ, 1 वाटी तूप, 2 चमचे खसखस आणि 1 चमचा वेलची पूड. तर गॅस चालू करायचा आहे, कढई ठेवायची आणि आपल्याला इथे खसखस भाजून घ्यायची आहे. तर छान अशी खसखस भाजून झाली की एका प्लेटमध्ये काढून थंड करून त्याची बारीक पावडर करून घ्यायची. नंतर खोबरं भाजून घ्यायचे. तर खोबरं कुरकुरीत होस तोपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचे. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर आपल्याला इथे आता तूप घालायचे. तर तूप सगळं इथे घालून घ्यायचे आणि तूप चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला पोहे तळून घ्यायचे. तर पोहे तळून घातल्याने लाडू चिकट न लागता खायला एकदम खुसखुशीत लागतो. तर डिंक महाग असल्याने आपण ते लाडू वारंवार करत नाही, म्हणून हे लाडू थोडे डिंकासारखेच असतात, म्हणून आपण इथे पोहे तळून घेतोय. तर पोहे तळून झाले की त्याच तुपामध्ये 2 वाटी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. तर कणिक भाजताना अगदी मंद आचेवरच भाजायचं आहे. कणिक भाजण्याची जर घाई केली तर कणिक काळपट दिसते, म्हणून हळूहळू करून आपल्याला कणिक भाजून घ्यायची आहे. नंतर एका ताटामध्ये खोबरं, पोहे आणि खसखस घालून आपल्याला हाताने चांगला चुरा करून घ्यायचा आहे. नंतर 1 चमचा वेलची पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. आणि इथेच आपल्याला आता कणिक घालायचं आहे. तर आता कणिक गरम आहे, त्याच्यातच आपल्याला 1.5 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. तर कणिक गरम आहे म्हणून एखाद्या चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनिटात हे सगळं थंड होतं, मग आपण हाताने मिक्स करू शकतो. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथे जास्तीचं तूप लागलेलं नाही आहे, आहे तेवढ्या तुपातच आपले छान लाडू वळले जात आहेत. जर गरज वाटली तर लाडू वळत आले की नंतर नंतर मिश्रण कोरडं व्हायला लागलं की अगदी अर्धा चमचा तूप घालायचं आहे आपल्याला आणि मिक्स करून पुन्हा लाडू वळायला घ्यायचे. तर अशा पद्धतीने खूप छान लाडू वळले जातात. तर माझी आई थंडीच्या दिवसात नेहमी आम्हाला असे लाडू करून द्यायची. तर हे लाडू अतिशय पौष्टिक असतात आणि पचायला पण खूप हलके असतात. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहेत. तर खूप छान असे लाडू तयार झालेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर खूप असे खुसखुशीत लाडू तयार झालेत आपल्या इथे, तुम्ही बघू शकता. Thank you.